परिषदेचे सन्माननीय सदस्य doctor D N More, doctor Shivkumar Singh, सर्व सन्माननीय अधिष्ठाता, जिल्हा ग्रंथालय अधिकारी सन्माननीय अनिल सूर्यवंशी या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. माननीय कुलगुरू वतीने मी सर्व मान्यवरांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आपल्या सर्वांना कल्पना आहे की महाराष्ट्र शासनानं, विशेषतः महाराष्ट्र शासनाच्या उच्च व तंत्र शिक्षण विभागाने एक परिपत्रक जारी केलेलं आहे काल परवा, आणि त्यात त्यांनी एक अत्यंत महत्वाची गोष्ट नमूद केलेली आहे, ते म्हणजे आपल्याला या वर्षीपासून वाचन प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. त्यानंतर या ठिकाणी जागतिक कीर्तीचे छायाचित्रकार संदेश भंडारे यांच्या छायाचित्रांचे प्रदर्शन आपण भरवलेलं होतं. आज या वाचन संकल्प महाराष्ट्राचा उपक्रमाचा दुसरा दिवस. या उपक्रमाला सन्माननीय कुलगुरू महोदय डॉक्टर मनोहर चासकर सर आहेतच, परंतु आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय अभिजित राऊत सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या समवेत विद्यापीठाचे व्यवस्थापन परिषदेचे सदस्य आहेत, विद्यापीठाचे सर्व अधिष्ठाता या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे संचालक माननीय कुलसचिव, तसेच जिल्हा ग्रंथालय अधिकारी अनिल सूर्यवंशी सर, या सर्वांचं या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो. आणि ज्ञानस्रोत केंद्राचे संचालक डॉक्टर जगदीश कुलकर्णी यांना मी विनंती करतो की त्यांनी मान्यवर आपण विद्यापीठामध्ये साजरा करणार आहोत. या उपक्रमाचा हेतू हा आहे की सार्वजनिक ग्रंथालयाच्या माध्यमातून हा उपक्रम राबवला जात आहे. विशेषतः या उपक्रमामध्ये आपल्या विद्यापीठातील ज्ञानस्रोत केंद्राचा फार महत्वाचा वाटा आहे. समेतच राष्ट्रीय सेवा योजना विभाग आणि भाषा, वाङ्मय व संस्कृती अभ्यास संकुल या सर्वच विभागांनी पुढाकार घेऊन हा उपक्रम साजरा करायचा ठरवलेला आहे. या उपक्रमाचा हेतू हा आहे की वाचकांना नवनवीन पुस्तकांशी जोडून घेता यावं, विद्यार्थ्यांचा संबंध किंवा त्याचा विद्यार्थ्यांचा आवाका वाढावा, त्याच्या ज्ञानाच्या कक्षा रुंद व्हाव्यात, असा एक महत्वाचा हेतू या उपक्रमाच्या मागे आहे. वाचनाची सवय फक्त शैक्षणिक प्रगतीसाठीच नव्हे तर सामाजिक आणि एक हेतू या मागे आहे. आणि म्हणून मी आधी म्हटल्याप्रमाणे आपण जे काही आज वाचन करणार आहोत ते मोबाईलवर न करता आपल्या हातामध्ये जर ग्रंथ असेल.
आपल्या विद्यापीठाचे सर्व वरिष्ठ अधिकारी, सर्व अधिष्ठाता, सर्व शिक्षकवृंद ज्यांच्यासाठी आजचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे असे आमचे सगळे विद्यार्थी बांधव आणि सर्व इतर उपस्थित या सगळ्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आणि अतिशय हा जो स्तुत्य उपक्रम आहे वाचन संकल्प महाराष्ट्राचा, यासाठी मला इथं आमंत्रित केलं, या उपक्रमाचा एक भाग होण्याची संधी दिली, यासाठी विशेषतः कुलगुरू सरांचं मी आभार मानतो, आपल्या सगळ्यांचा आभार मानतो. आपण नेहमी म्हणतो वाचाल तर वाचाल, आणि ही एक म्हण म्हणून आपल्यासोबत राहिली, एक वाक्प्रचार म्हणून राहिला, परंतु आपण याचा खऱ्या आयुष्यामध्ये अंमलबजावणी किती करतो हा खरं तर एक प्रश्नच आहे. तसं तर वाचन आपण रोजच करतो, कोणी आपण अभ्यासासाठी वाचन करतो, कधी एखादं कामासाठी वाचन करतो, नाही काही तर टाइमपास म्हणून मोबाईलमध्ये काहीतरी वाचन करतो, परंतु ते वाचन वेगळं आणि एक स्वतःला घडवण्यासाठी किंवा स्वतःच्या आतमध्ये जी काही क्षमता आहे तिचं वर्धन करण्यासाठी, संवर्धन करण्यासाठी जे एक वाचन करावं लागतं ते वेगळं. तर त्या दृष्टीनं आपण थोडंसं पुढे जायला पाहिजे. आपण नशीबवान आहोत की आपली मराठी ही आपली मायबोली आहे आणि या मराठीमध्ये खरंच अभिजात दर्जा जरी आधी मिळाला असला तरी अभिजात साहित्य हे कधीपासूनच मराठीत आहे. अगदी पौराणिक काळापासून ते आजपर्यंत मराठीमध्ये अतिशय दर्जेदार साहित्य हे उपलब्ध झालेलं आहे. आणि सोबतच आपल्याला ज्या इतर भाषा आहेत, विशेषतः ज्ञानभाषा म्हणून जिला म्हटलं जातं, अशी इंग्रजी असेल किंवा आपल्या देशात सगळ्यात जास्त बोलली जाणारी भाषा हिंदी असेल, हे सुद्धा आपल्याला बऱ्यापैकी याचं एक नॉलेज आहे, आपण त्याचं वाचन करू शकतो. आणि इतर ज्या बोलीभाषा असतील किंवा इतर ज्या भारतीय भाषा असतील या सगळ्यांमध्ये खूप चांगल्या प्रकारचं साहित्य आहे, परंतु आपण ते वाचतो तेव्हाच त्याचा कुठेतरी उपयोग होईल. सामान्यतः असं बघितलं जातं की कुठल्याही विद्यापीठात किंवा कुठल्याही कॉलेजमध्ये ग्रंथालय म्हटलं की त्याच्याकडे थोडंसं सगळ्यांचंच एक दुर्लक्ष होत असतं, परंतु सुदैवाची बाब अशी आहे की आपल्या विद्यापीठामधलं ग्रंथालय अतिशय सुसज्ज आहे, त्या ठिकाणी खूप चांगल्या सुविधा आहेत, मात्र आपण त्याचा किती वापर करतो हे सुद्धा आपण स्वतःला विचारायला पाहिजे. असं काही आवश्यक नाही की ग्रंथालयात जाऊन आपण काहीतरी फार रिसर्चच वाचलं पाहिजे. कधी कधी स्वतःचं मनोरंजन करण्यासाठी किंवा एखाद्या नवीन गोष्ट समजण्यासाठी सुद्धा आपण वाचन करू शकतो. तशी ती सुरुवात ही खरं तर इथंच होते विद्यापीठामध्ये किंवा आपण कॉलेजमध्ये असतो त्यावेळेस. आणि आज मला वाटतं हा खूप चांगला कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे की ज्या अनुसार लागेल. पुस्तक हे खऱ्या अर्थानं माणुसकीचा एक प्रकारचा तो एक आरसा असतो. मी असं म्हणेन की माणसाच्या आयुष्यामध्ये किंवा माणसाच्या उत्क्रांतीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा शोध, आपण म्हणतो की आग हा शोध खूप महत्त्वाचा होता किंवा चाकाचा शोध खूप महत्त्वाचा होता, लिपीचा शोध, विशेषतः लेखी लिपीचा शोध हा सुद्धा तेवढाच महत्त्वाचा होता. कारण जेव्हापासनं लिहिणं आणि वाचणं सुरू झालं तेव्हापासनं ज्ञानाचा प्रसार सुरू झाला. जर हे लिहिणं आणि वाचण्याची पुस्तकाची पद्धत नसती तर हे फक्त श्रुती स्मृती जे म्हणायचे की ओरली फक्त जायचं पुढे, मात्र लिहिल्यामुळे आज तुम्ही एक गोष्ट लिहिली की हजारो लोक ते वाचू शकतात, लाखो लोक, आणि इंटरनेटमध्ये तर करोडो लोक वाचू शकतात. त्यामुळे हा माणसाच्या जीवनातला सगळ्यात मोठा बदल हा मला वाटतं लिपीचा जो शोध आहे तो आहे. आणि त्याचंच पुढचं रूप म्हणजे आजचा हा वाचन संकल्प महोत्सव जो आपण साजरा करतोय. मी या कार्यक्रमासाठी पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी मला आमंत्रित केलं त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा आभार मानतो. धन्यवाद.
संविधानिक अधिकारी प्राध्यापक, प्राध्यापिका आणि विद्यार्थी मित्रांनो, विद्यापीठ वाचत आहे यासाठी खरं तर आपण एकत्र जमलेलो आहोत. एक दहा मिनिटं आपण शांततेने पुस्तक वाचणार आहोत, कारण दहा ते पंधरा मिनिटांनंतर अंधार पडणार आहे याची जाणीव असल्यानं मी जास्त न बोलता आत्ता जे आपल्याला पाहुणे म्हणून आज इथं लाभलेले आहेत आदरणीय जिल्हाधिकारी, रोज सरांच्या गाडीमध्ये दोन पुस्तकं असतात. गेले कित्येक वर्ष सर जे पुस्तक जिथपर्यंत वाचलं त्याचा शॉर्ट नोट्स काढून ठेवतात आणि त्या शॉर्ट नोट्स काढल्यानंतर पुन्हा ते पुस्तक वाचणं वाचण्यासाठी कुठपर्यंत आलो हे पाठीमागं जाऊन रिकलेक्ट करण्यापेक्षा ते शॉर्ट नोट वाचली का लक्षात येते का आपण इथपर्यंत वाचलेलं आहे. इतका अशा रीतीनं हा उपक्रम सातत्यानं कितीतरी वर्ष राबवत असल्यामुळे आदरणीय राऊत साहेब जिल्हाधिकारी या पदावरती बसलेले आहेत, हे प्रामुख्याने लक्षात ठेवावं. आणि याच्यामध्ये अतिशयोक्ती नाहीये. सरांची एक ब्लॉग साईट आहे, त्या वेब